प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जनतेची सहानुभूती उद्धव ठाकरेंना मात्र मते eknath shinde यांना या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली असणारी shivsena, या शिवसेनेला लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत लोकांनी भरभरून मते दिली. ज्यावेळी शिवसेनेचं विभाजन झालं त्यावेळी uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या शिवसेनेला जनतेची सहानुभूती मिळाली. अर्थातच ज्यावेळी शिवसेनेचं विभाजन झालं त्यावेळी दोन्ही शिवसेनेच्या नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी रोज झडत होत्या. संजय राऊत रोज सकाळी पत्रकार परिषद घेऊन आपल्या पक्षाची भूमिका मांडत होते, त्याचबरोबर आपल्या नेत्यासाठी बॅटिंग करताना पाहायला मिळत होते. संजय राऊत यांची सकाळची पत्रकार परिषद दिवसभराचा राजकीय अजेंडा एक प्रकारे सेट करत होती आणि मीडियामध्ये एक प्रकारे uddhav thackeray यांच्या बाजूनं परसेप्शन तयार होत होतं. eknath shinde त्यावेळी मुख्यमंत्री होते. eknath shinde यांच्या बाजूनं निगेटिव्ह परसेप्शन तयार होत होतं, परंतु हळूहळू वातावरण निवळत गेलं. मराठा आरक्षणाचा मुद्दा पुढे येत गेला आणि त्याचा अत्यंत खुबीने eknath shinde यांनी वापर केला. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलने झाली आणि त्या आंदोलनाला eknath shinde यांनी सकारात्मक असा पाठिंबा दिला. मराठा समाजाच्या किंवा मराठा आंदोलकांच्या बहुसंख्य मागण्या eknath shinde यांनी मान्य केल्या. त्यामुळं मराठा समाजामध्ये eknath shinde यांच्याविषयी एक पॉझिटिव्ह वातावरण तयार झालं. त्यानंतर लोकसभा निवडणुकीत eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या शिवसेनेने पंधरा जागा लढवल्या आणि त्यातील सात जागांवरती विजय मिळवला. भारतीय जनता पक्षाने सव्वीस जागा लढवल्या आणि केवळ नऊ जागांवरती विजय मिळवता आला. तर uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या शिवसेनेने एकवीस जागा लढवल्या आणि केवळ नऊ जागांवरती विजय मिळवता आला. लोकसभा निवडणुकीत eknath shinde यांची स्ट्राईक रेट ही uddhav thackeray यांच्यापेक्षा चांगली राहिली. त्यामुळं एक प्रकारे जरी जागा लोकसभा निवडणुकीत uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या शिवसेनेच्या जास्त निवडून आल्या असल्या तरी सुद्धा चर्चा मात्र eknath shinde यांच्या शिवसेनेची झाली आणि eknath shinde यांच्या राजकीय रणनीतीची झाली. अर्थातच मुख्यमंत्री म्हणून eknath shinde यांच्याकडं सत्तेचं मोठं पाठबळ असल्यामुळं त्याचा फायदा लोकसभा निवडणुकीत eknath shinde यांच्या शिवसेनेला झाला. भारतीय जनता पक्षाचं संघटन असेल, नरेंद्र मोदी, अमित शहा यांचा राजकीय करिश्मा असेल किंवा आर्थिक पाठबळ असेल, यामुळं लोकसभा निवडणुकीत eknath shinde यांना सात खासदार निवडून आणता आले. अर्थातच लोकसभा निवडणूक निकालानंतर eknath shinde यांनी आपल्या राजकीय रणनीतीत बदल केला आणि एक प्रकारे विधानसभा निवडणुकीत विधानसभा निवडणूक आपल्याला जड जाऊ शकते, कारण लोकसभा निवडणुकीत ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीला यश मिळालं ते पाहता eknath shinde असतील, devendra fadnavis असतील किंवा ajit pawar असतील, या महायुतीच्या नेत्यांची झोप उडाली, नेते खडबडून जागे झाले, विशेष करून मुख्यमंत्री eknath shinde. जर आपण सत्तेमध्ये राहिलो किंवा आपला पक्ष सत्तेमध्ये राहिला तरच आपल्या नेतृत्वाखाली असणाऱ्या शिवसेनेचं राजकीय भवितव्य सुरक्षित राहील, ही चिंता ही चिंता eknath shinde यांना सातत्याने ग्रासत होती किंवा हे eknath shinde यांच्या डोक्यामध्ये होतं. त्यामुळं विधानसभा निवडणुकीत कशा पद्धतीनं का होईना यश मिळवणं हे eknath shinde यांच्या दृष्टीनं किंवा त्यांच्या राजकीय भवितव्याच्या दृष्टीनं अत्यंत आवश्यक होतं, कारण ते मुख्यमंत्री होते. जर सत्ता गेली तर अर्थातच राजकीय पक्ष चालवणं वाटतं तेवढं सोपं नाही आणि त्याच अनुषंगानं eknath shinde यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना अंमलात आणण्याचं ठरवलं. ही योजना eknath shinde यांची कल्पना आहे असं मीडियामधून वारंवार दाखवण्यात आलं. त्याचबरोबर महायुतीकडून इतर कल्याणकारी योजना राबवण्यात आल्या आणि त्या योजना जनतेपर्यंत चांगल्या पद्धतीनं पोचतील यासाठी प्रशासनाला कामाला जुंपण्यात आलं, प्रशासनावरती मोठं प्रेशर करण्यात आलं आणि विशेष करून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना जवळजवळ दोन लाख दोन कोटी छत्तीस लाख महिलांपर्यंत या योजनेचा लाभ पोहोचवण्यामध्ये eknath shinde यांच्या सरकारला यश आलं. आणि लोक विधानसभा निवडणुकीत महिला मतदारांनी eknath shinde यांच्या शिवसेनेच्या बाजूनं किंवा महायुतीच्या बाजूनं भरभरून मतदान केलं. अर्थातच जरी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत eknath shinde यांच्या शिवसेनेची कामगिरी ही चमकदार झाली असली तरी सुद्धा लोकसभा निवडणुकीत uddhav thackeray यांच्या शिवसेनेनं जवळजवळ अठरा एकोणीस टक्के मते मिळवलेली आहेत, तर विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा बारा तेरा टक्के मते मिळवलेली आहेत. म्हणजे एक प्रकारे uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली विधानसभा निवडणुकीत केवळ वीस आमदार जरी निवडून आले असले तरी सुद्धा मुंबई महानगरपालिकेच्या एरियामध्ये जवळजवळ दहा आमदार निवडून आणण्यामध्ये uddhav thackeray यांच्या शिवसेनेला यश आलेलं आहे. आणि लोकसभा निवडणुकीत मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये आणि मुंबईमध्ये uddhav thackeray यांनी चांगलं यश मिळवलं. त्यामुळे एक प्रकारे विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर दोन्ही पक्षांची कामगिरी समाधानकारक राहिली, परंतु त्यामध्ये eknath shinde मात्र उजवे ठरले. सत्तेचं पाठबळ नरेंद्र मोदी, अमित शहा यांची राजकीय रणनीती, अर्थातच आर्थिक पाठबळ आणि प्रशासकीय यंत्रणा बरोबर असल्यामुळेच खरं तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत eknath shinde यांच्या शिवसेनेला यश मिळालं. आणि एकंदरीत eknath shinde यांची राजकीय इमेज ब्रँडिंग करण्याचा प्रयत्न त्यांच्या सल्लागारांनी केला. मीडियामधून ज्या पद्धतीच्या जाहिराती गेल्या अडीच वर्षात eknath shinde यांच्या सरकारने दिल्या त्या जाहिरातींचा आकडा पाहिला, खर्च खर्चाचा आकडा पाहिला तर आता महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात आतापर्यंत एखाद्या राज्य सरकारने एवढ्या जाहिराती दिल्या होत्या का असा प्रश्न त्यामुळे उपस्थित राहतो. अर्थातच eknath shinde यांनी आपल्या कामाचा मोठा गवगवा केला आणि त्यांना त्यांच्यामध्ये त्यांना यशही मिळालं. अर्थातच मुख्यमंत्री eknath shinde हे सढळ हस्ते मदत करतात आणि ते सतत जनतेसाठी उपलब्ध राहतात.
लोकांच्या मध्ये जाऊन काम करणारा, लोकांसाठी सतत उपलब्ध राहणारा, लोकांच्या अडीअडचणीच्या काळात उपलब्ध असणारा नेता म्हणून eknath shinde यांनी स्वतःची इमेज बनवण्याचा प्रयत्न केला आणि ती इमेज लोकांनी काही प्रमाणात स्वीकारली असं मतदानामधून दिसून येतंय. परंतु विधानसभा निवडणूक निकालानंतर महायुतीचं सरकार सत्तेवरती आलं आणि devendra fadnavis मुख्यमंत्री झाले आणि एकंदरीत जे महाराष्ट्राच्या राजकीय चर्चेमध्ये असणारे eknath shinde ते चर्चेमधून बाजूला गेले आणि चर्चा ही devendra fadnavis यांच्या नावाची होऊ लागली. त्यामुळं eknath shinde यांनी उपमुख्यमंत्री पद घेण्यासाठी सुरुवातीला एक प्रकारे टाळाटाळ केली. त्यांना मुख्यमंत्री पद मिळेल अशी अपेक्षा होती, त्यासाठी त्यांनी प्रयत्न देखील केले. त्याचबरोबर जर मुख्यमंत्री मिळाला पद मिळालं नाही तर किमान काही मजबूत खाती, प्रभावशाली खाती आपल्या पक्षाला मिळावीत यासाठी त्यांनी चांगल्या पद्धतीनं बार्गेनिंग केलं. अर्थातच त्यांना काही प्रमाणात यश मिळालं, परंतु गृह मंत्रालय मिळावं अशी eknath shinde यांची मागणी होती, परंतु ती मागणी भारतीय जनता पक्षाने एक प्रकारे धुडकावून लावली. अर्थातच eknath shinde यांच्या शिवसेनेला बारा मंत्रिपदे मिळालेली आहेत आणि स्वतः eknath shinde यांच्याकडं दोन मंत्रिपदे आहेत आणि ती प्रभावशाली मंत्रिपदे आहेत. अर्थातच eknath shinde हे जरी सध्या सत्तेमध्ये असले तरी सुद्धा मुख्यमंत्री म्हणून जो एक जे एक सत्तेचं पाठबळ eknath shinde यांना मिळत होतं किंवा एक मुख्यमंत्री म्हणून, राज्याचा प्रमुख म्हणून मीडियाचा मीडियाचा जो फोकस eknath shinde यांना मिळत होता तो फोकस सध्या मिळताना दिसत नाही. किंवा मराठा समाजामध्ये eknath shinde यांच्याविषयी एक पॉझिटिव्ह वातावरण जे तयार झालेलं होतं ते सुद्धा सध्या दिसत नाही. eknath shinde यांच्या शिवसेनेला धक्क्यावर धक्के देण्याचं काम devendra fadnavis यांनी सुरू केलेलं आहे आणि त्याची प्रचिती ही eknath shinde यांनाही येत आहे. त्यामुळं आणि महाराष्ट्रामध्ये लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्या निवडणुका एक भाजप स्वबळावरती लढण्याच्या दिशेनं विचार करतोय. जर भारतीय जनता पक्षाने स्वबळावरती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढल्या तर त्याचा फटका हा eknath shinde यांच्या शिवसेनेलाही बसणार आहे, विशेष करून ठाणे महानगरपालिकेत. कारण ठाणे महानगरपालिकेत महानगरपालिकेवरती भारतीय जनता पक्षाचा डोळा आहे, कारण ठाण्यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद ही eknath shinde यांच्या शिवसेनेपेक्षा मोठी आहे. म्हणजे एक प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत eknath shinde यांच्या समोर uddhav thackeray यांच्या शिवसेनेबरोबरच भारतीय जनता पक्षाचं आव्हान देखील असणार आहे. निवडणुकीपूर्वी uddhav thackeray हे devendra fadnavis यांच्यावरती जहाल भाषेत टीका करत होते, परंतु तेच uddhav thackeray असतील, aditya thackeray असतील यांनी अलीकडेच मंत्री devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांची भेट घेतली. uddhav thackeray आणि devendra fadnavis यांच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं संवाद होताना दिसतोय. यामुळं राजकारणात कोणीच कोणाचा कायमस्वरूपी शत्रू नसतो. त्यामुळं uddhav thackeray आणि devendra fadnavis म्हणजेच भाजप आणि uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली असणारी shivsena पुन्हा एकत्र येऊ शकते अशा प्रकारची एक चर्चा दबक्या आवाजात का होईना महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. अर्थातच eknath shinde मुख्यमंत्री असताना devendra fadnavis यांना एक प्रकारे दाबण्याचा प्रयत्न प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या eknath shinde यांच्याकडूनही झालेला आहे. परंतु devendra fadnavis हे कसलेले राजकारणी आहेत. राजकारणामध्ये आणि विशेष करून अडचणीच्या कालावधीत टिकून कसं राहायचं याचं चांगलं कौशल्य devendra fadnavis यांना अवगत आहे आणि संधी आल्यानंतर ना त्या संधीचा कसा फायदा उठवायचा हे devendra fadnavis यांना चांगलं माहित आहे. आणि सध्या मुख्यमंत्री म्हणून वेळ आणि संधी ही devendra fadnavis यांची आहे आणि राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष मजबूत करण्याच्या दृष्टीनं devendra fadnavis हे प्रयत्न करताना दिसत आहेत. म्हणजे एक प्रकारे eknath shinde यांच्या शिवसेनेसमोर uddhav thackeray यांच्या शिवसेनेचं आणि भारतीय जनता पक्षाचं आव्हान देखील असणार आहे. अर्थातच लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत जरी uddhav thackeray कमजोर पडले असले तरी सुद्धा uddhav thackeray यांनी आपण लढणार अशा प्रकारची एक प्रकारे घोषणा केलेली आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या कार्यक्रमामध्ये uddhav thackeray यांनी आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना आपल्याला लढायचंय हे आपल्या नेत्या आपल्या पक्षाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे किंवा आपल्या मतदारांपर्यंत, आपल्या समर्थकांपर्यंत तसा त्यांनी मेसेज पोहोचवलेला आहे. त्यामुळं लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत eknath shinde यांना सत्तेचं पाठबळ असल्यामुळं आणि स्वतः ते मुख्यमंत्री असल्यामुळं आपल्या आपला पक्ष ते मजबूत करू शकले आणि लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत त्यांना यश मिळू शकलं. परंतु तेच यश स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत टिकवणं eknath shinde यांच्यासाठी, शिवसेनेसाठी सोपं नाही. अर्थातच आपला पक्ष वाढवण्यासाठी eknath shinde हे नेहमी प्रयत्न करताना दिसतात. चोवीस तारखेपासून ते राज्यामध्ये आभार सभांच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी सुरू करताना दिसतील. कारण eknath shinde यांना माहित आहे, जर राज्यामध्ये आपला पक्ष वाढवायचा असेल, फुलवायचा असेल आणि पक्षाचं संघटन मजबूत करायचं असेल आणि भारतीय जनता पक्षाचं चॅलेंज किंवा भारतीय जनता पक्षाचं आव्हान जर पेलायचं असेल तर आपल्याला जनतेमध्ये जावं लागेल, संघर्ष करावा लागेल. कारण भारतीय जनता पक्षाबरोबर जो पक्ष सत्तेमध्ये जातो, भारतीय जनता पक्षाशी युती करतो, त्या पक्षाचं राजकीय अस्तित्व हे कमजोर होतं. वेगवेगळ्या राज्यामध्ये याची उदाहरणे सापडतील. पंजाबमध्ये अकाली दल, बिहारमध्ये जनता दल युनायटेड नितीश कुमार यांचा पक्ष असेल, ओरिसामध्ये नवीन पटनायक यांचा बिजू जनता दल हा पक्ष असेल आणि महाराष्ट्रामध्ये shivsena हे त्याचं मोठं उदाहरण आहे. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप आणि uddhav thackeray यांच्या शिवसेनेचं एक मोठं आव्हान हे eknath shinde यांच्या समोर असणार आहे. त्याचबरोबर इतर पक्षांचंही आव्हान त्यांच्या समोर असणार आहे. जरी सत्तेचं पाठबळ असल्यामुळं eknath shinde यांच्याकडं इतर पक्षातून येणाऱ्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची संख्या आपल्याला जास्त दिसत असली तरी सुद्धा राज्यामध्ये सत्ता परिवर्तन जरूर झालेलं आहे, परंतु लोकांच्या समस्या अजून तशाच आहेत. त्यामुळं जर या समस्या तशाच वाढत गेल्या तर याचं राजकीय चित याचा त्याचा परिणाम हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरती होऊ शकतो आणि लोकांची नाराजगी किंवा त्या नाराजगीचा परिणाम हा मतदा मतावरती होऊ शकतो आणि त्याचा फटका हा सत्ताधाऱ्यांना बसू शकतो. कारण ज्या पद्धतीनं सध्या पालकमंत्री पद असेल किंवा इतर मुद्द्यावरून सध्या महायुतीमध्ये अंतर्गत संघर्ष पाहायला मिळतोय, तो संघर्ष बघितला तर महायुतीमधील नेत्यांमध्ये एकजन्सीपणा किंवा एकवाक्यता दिसत नाही. तिन्ही नेत्यांची तोंडे तीन दिशेला दिसत आहेत आणि त्याचा फायदा हा विरोधकांना मिळू शकतो. आणि विरोधक ही म्हणजेच महाविकास आघाडी जरी विस्कळीत वाटत असली तरी सुद्धा sharad pawar यांनी महाविकास आघाडीला एकत्र आणण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. uddhav thackeray यांनीही जरी स्वबळावरती येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका shivsena लढेल अशा प्रकारचं विधान जरी केलं असलं किंवा संजय राऊत यांनी तशा प्रकारचं वक्तव्य जरी केलं केलं असलं तरी सुद्धा ज्यावेळ त्यावेळची परिस्थिती पाहून निर्णय घेतले जातील असं स्वतः uddhav thackeray यांनीही सांगितलेलं आहे. त्यामुळं जरी uddhav thackeray सध्या प्रेझेंट सिच्युएशन मध्ये eknath shinde यांच्या समोर कमजोर वाटत असले तरी सुद्धा uddhav thackeray यांची असणारी भाषणशैली आणि एकंदरीत ठाकरे म्हणून त्यांना प्राप्त झालेलं वलय, बाळासाहेब ठाकरे यांचा त्यांच्याकडे आलेला राजकीय वारसा आणि एकंदरीत uddhav thackeray यांची भाषणशैली आणि एकंदरीत महाराष्ट्राच्या प्रत्येक गावामध्ये त्यांचं गेलेलं नाव आणि मुख्यमंत्री म्हणून त्यांनी कोरोना कोरोना काळात केलेलं काम असो, हे सर्व पाहता uddhav thackeray जरी निवडणूक हरले असले तरी सुद्धा जनतेच्या मनामध्ये अजूनही uddhav thackeray यांच्याबद्दल आपुलकीची भावना आहे. अर्थातच हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून भाजप असेल किंवा shivsena Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली असणारी shivsena ही जरी uddhav thackeray यांना टार्गेट करत असली तरी सुद्धा uddhav thackeray यांनी जी भूमिका घेतलेली आहे किंवा ज्या पद्धतीनं वैचारिक भूमिका uddhav thackeray आपल्या भाषणामधून मांडत आहेत, त्यामुळं uddhav thackeray यांची सर्वसमावेशक अशी भूमिका ही uddhav thackeray यांच्या पक्षाला मोठ्या कालावधीत चांगलं यश मिळवून देऊ शकते किंवा तो पक्ष या भूमिकेमुळं चांगल्या पद्धतीनं भविष्य काळात मजबूत होऊ शकतो. आणि त्यांच्याकडं aditya thackeray यांच्यासारखा एक युवा चेहरा आहे.
म्हणजे एक प्रकारे eknath shinde यांचं नेतृत्व हे कार्यकर्त्यांमधून आलेलं नेतृत्व आहे, तर एकनाथ Uddhav Thackeray यांना घरातूनच राजकीय वारसा मिळालेला आहे किंवा ती जबाबदारी मिळालेली आहे. त्यामुळं जरी पहिली लढाई ही eknath shinde यांनी जिंकलेली असली तरी सुद्धा तो विजय तात्पुरता होऊ शकतो किंवा तात्पुरता ठरू शकतो, कारण अजून दीर्घ पल्ला हा eknath shinde यांना गाठायचा आहे. कारण सत्ता असताना पक्ष वाढवणं वेगळं आणि सत्ता नसताना पक्ष वाढवणं वेगळं. त्यामुळं भविष्यामध्ये eknath shinde यांना uddhav thackeray यांचा यांचाही सामना करावा लागेल, परंतु त्यांना जास्त धोका हा भाजपकडून असणार आहे आणि भारतीय जनता पक्ष पक्षाने तसे संकेतही दिलेले आहेत. त्यामुळं eknath shinde हे सध्या भारतीय जनता पक्षाच्या कात्रीमध्ये सापडलेले आहेत आणि अशा या अवघड परिस्थितीत uddhav thackeray हे त्यांना धक्के देऊ शकतात. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दोन नेत्यांची आणि दोन पक्षांची रणनीती काय राहते, दोन शिवसेनेची रणनीती काय राहते हे पाहणं खरं तर उत्सुकतेचं आहे. परंतु सध्या तरी eknath shinde यांनी पहिली बाजी जिंकलेली आहे किंवा uddhav thackeray आणि eknath shinde यांच्यातील संघर्षात uddhav thackeray हे कमजोर पडलेले आहेत आणि eknath shinde यांनी बाजी मारल्याचं जरी दिसत असलं तरी सुद्धा uddhav thackeray हे जखमी वाघाप्रमाणे पुन्हा एकदा आप विजय मिळवण्यासाठी खरं तर त्यांनी तयारी सुरू केलेली आहे आणि तशा प्रकारचे संकेत त्यांनी आपल्या आजच्या भाषणामधून दिलेले आहेत. त्यामुळं जरी eknath shinde यांना मतदारांनी लोकसभा आणि विधानसभेला स्वीकारला असला तरी सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ज्यांना त्यांना जनता स्वीकारेलच असं म्हणणं घाईचं ठरेल. आणि ज्या पद्धतीनं ईव्हीएम बाबत शंका सध्या उपस्थित होत आहेत आणि निवडणूक आयोगाच्या एकंदरीत कार्यपद्धतीवरती ज्या पद्धतीनं विरोधकांकडून शंका उपस्थित केल्या जात आहेत किंवा निवडणूक सुधारणा विषयक काम करणाऱ्या वेगवेगळ्या सामाजिक संस्था असोत किंवा वेगवेगळी लोक असोत यांच्याकडून ज्या पद्धतीनं निवडणूक कार्यपद्धतीवरती निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवरती आक्षेप घेतले जात आहेत ते पाहता कुठंतरी निवडणुकीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात यंत्रणांचा चुकीचा वापर झालेला आहे असं पण आपण म्हणू शकतो. कारण ईव्हीएम बाबत जे प्रश्न उपस्थित विरोधकांनी केले त्या प्रश्नांची योग्य आणि व्यवस्थित उत्तरं ही निवडणूक आयोगाने दिलेली नाहीत. त्यामुळं जरी uddhav thackeray यांचा पराभव झाला असला किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली असणारी shivsena निवडणुकीत जरूर हरली असेल, परंतु जनतेच्या मनामध्ये अजूनही तिचं स्थान कायम आहे. त्यामुळं uddhav thackeray यांना राजकारणामधून किंवा त्यांचं राजकीय नेतृत्व नाकारणं, त्यांच्याकडे दुर्लक्ष करणं हे eknath shinde यांना महागात पडू शकतं, हे eknath shinde यांनाही माहीत आहे. त्यामुळं eknath shinde हे भविष्यातील आपल्या पक्षाची राजकीय वाटचाल मजबूत करण्याच्या दृष्टीनं आणि आपला पक्ष चांगल्या पद्धतीनं टिकवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करताना दिसत आहेत. परंतु त्या प्रयत्नांना किती यश मिळेल हे भविष्यात आपल्याला कळेलच. परंतु जोपर्यंत सत्ता आहे तोपर्यंत पक्ष वाढवणं सोपं असतं. सत्ता गेल्यानंतर पक्ष वाढवण्यासाठी संघर्ष करावा लागतो आणि त्या संघर्षात eknath shinde टिकतील का हा खरा प्रश्न आहे. कारण sharad pawar यांच्यासारखा मातब्बर नेता पक्ष टिकवू शकला, चालवू शकला. सध्या त्यांची त्यांच्या त्यांच्या पक्षाची अवस्था अत्यंत वाईट आहे, परंतु तरी सुद्धा ते पक्ष चालवतात. तशा पद्धतीनं दीर्घकाळ पक्ष चालवणं eknath shinde यांना जमेल का हा खरा प्रश्न आहे. uddhav thackeray यांनी आपलं नेतृत्व सिद्ध करून दाखवलेलं आहे. भलेही त्यांच्यासाठी सध्या वाईट काळ असेल, परंतु हा वाईट काळ सदा सर्वदा राहत नाही. त्यामुळं eknath shinde यांच्यासाठी येणारा काळ हा कसोटीचा असेल आणि eknath shinde यांच्या समोर खरं आव्हान हे भाजपचं असणार आहे. त्यामुळं भाजप devendra fadnavis विरुद्ध eknath shinde हा राजकीय संघर्ष आपल्याला भविष्यात म्हणजे इथून पुढं पाच वर्ष चांगल्या पद्धतीनं पाहायला मिळू शकतो. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.